कोल्हारे ग्रामपंचायतीने ग्रामपंचायत सरपंच यांनी असं सुचवलं की मीचसुद्धा आपल्याला मदत करू इच्छितो. त्यानुसार ग्रामपंचायत नेरळचे सर्व कर्मचारी, त्याचप्रमाणे कोल्हारे ग्रामपंचायतीचे कर्मचारी असे संयुक्तरित्या आपण हा जो डेंग्यू सदृश्य जो परिसर आहे त्या ठिकाणी सर्वप्रथम आपण या ठिकाणी धूर फवारणी केलेली आहे. त्यानंतर
आपल्या नेरळ परिसरामध्ये डेंग्यूचे रुग्ण आढळले ही बातमी तर सर्वांना अवगत आहेत, पण आपल्या नेरळ ग्रामपंचायतचे जे ग्रामविकास अधिकारी कारले साहेब त्यांनी आपल्याला विनंती केली की तुम्ही ज्या पद्धतीने उपाययोजना करतायत मच्छरांसाठी त्या पद्धतीने थोडंसं आम्हाला मदत. तर ज्या परिसरामध्ये
नेरळ शहर आणि परिसरात सध्या मोठ्या प्रमाणात डेंग्यू सदृश्य रुग्ण मिळून येत आहेत. काही रुग्णांवर उपचार सुरू असून नेरळ शहरातील जुनी बाजारपेठ परिसरातील एका तरुणाचा डेंग्यूमुळे मृत्यू झाल्याची घटना देखील घडली होती. आरोग्य यंत्रणा यामुळे खडबडून जागी झाली असली तरी स्थानिक प्रशासनाने यावर उपाययोजना करणे गरजेचे होते. दरम्यान नेरळमध्ये डेंग्यूसारख्या भयंकर आजाराने डोके वर काढले असताना नेरळ ग्रामपंचायतीच्या सदस्यपदाचा राजीनामा देऊन बाजूला झालेले सदस्य याबाबत जनजागृतीसाठी पुढे आलेलं चित्र नाही. अशात नेरळ ग्रामपंचायतीच्या मदतीला कोल्हारे ग्रामपंचायतीचे सरपंच mahesh virle आणि त्यांचे सहकारी स्वतःहून पुढे आले आहेत. डेंग्यूवर मात करण्यासाठी नेरळ ग्रामपंचायतीकडे उपकरणांची कमतरता आहे. अशात फॉग मशीन, जंतुनाशक फवारणी यंत्र, डासनाशक फवारणी यंत्र अशी आधुनिक यंत्रसामग्री घेऊन कोल्हारे ग्रामपंचायतीचे सरपंच mahesh virle, माजी उपसरपंच रोशन मस्कर व इतर सहकारी सदस्य, कर्मचारी आदी पथक दिनांक 30 सप्टेंबर रोजी नेरळ शहरात पोहोचलं. यावेळी नेरळ ग्रामपंचायत सरपंच उषा पारदी, ग्रामसेवक अरुण कारले, मंगेश हिरमाले, संदीप मोडक या सर्वांनी उपस्थित राहून संयुक्तपणे मोहीम राबवली. नेरळ शहरातील राजेंद्र गुरुनगर, जुनी बाजारपेठ, कुंभाराळी अशा भागात धूर फवारणी, जंतुनाशक फवारणी आदी फवारणी करतानाच पाण्याचे डबके साठवून देऊ नका अशा सूचना देखील mahesh virle यांनी नागरिकांना दिल्या. दरम्यान एकीकडे नागरिकांकडून याबाबत समाधान व्यक्त होत असतानाच दुसरीकडे नेरळ शहरात डेंग्यू वाढत असल्याने तात्काळ आपले कर्मचारी घेऊन मदतीला पोहोचलेल्या सरपंच mahesh virle यांचे सर्व स्तरातून कौतुक होत आहे.
आपल्या नेरळ परिसरामध्ये डेंग्यूचे रुग्ण आढळले ही बातमी तर सर्वांना अवगत आहेत, पण आपल्या नेरळ ग्रामपंचायतचे जे ग्रामविकास अधिकारी कारले साहेब त्यांनी आपल्याला विनंती केली की तुम्ही ज्या पद्धतीने उपाययोजना करतायत मच्छरांसाठी त्या पद्धतीने थोडंसं आम्हाला मदत. तर ज्या परिसरामध्ये डेंग्यूचे रुग्ण आढळले अशा परिसरामध्ये तिथे तसे डास असतील त्या हिशोबाने आपण काही उपाययोजना करत. त्यामधली मुख्य उपाययोजना म्हणजे की आपण फॉगिंग मशीनमध्ये जे मच्छरांचे औषध आहे ते मारून पूर्ण डीप फॉगिंग करतो इकडे, त्यानंतर स्प्रेइंग करतोय पाण्यामध्ये औषध टाकून. आणि दुसरी गोष्ट म्हणजे ते हे होऊच नाही पुढे त्यासाठी ऑइल ट्रीटमेंटसुद्धा देतो आहे. ते प्रत्येक ठिकठिकाणी जिथे पाणी साचलं आहे त्या ठिकाणी आपण ऑइल टाकण्याचं कामसुद्धा करतो आहे, जेणेकरून पुढे जाऊन मच्छर होऊ नये. आणि या परिसरामध्ये जे काय करता येईल आणखी, आतापर्यंत आपण राजेंद्र गुरुनगर, त्यानंतर कुंभारआळी परिसर आणि ह्या बॉम्बे अली परिसर, जुनी बाजारपेठ एवढा परिसर धूर फवारणी व बाकीची उपाययोजना करण्याचं केलं आहे. याच्यापुढे मी काम चालू राहील ज्या ज्या ठिकाणी ते सांगतील त्या ठिकाणी.
आज या ठिकाणी नेरळ ग्रामपंचायतीचा मी ग्रामविकास अरुण कारले आपणास एक आजच्या या जंतुनाशक फवारणीबाबत एक माहिती देतो. आपल्या ग्रामपंचायत हद्दीत आपण ज्या परिसरामध्ये आता उभे आहोत त्या ठिकाणी डेंग्यू सदृश असे रुग्ण आढळून आले. एक खबरदारीचा उपाय म्हणून आपल्याला तिथे वेळीच जंतुनाशक फवारणी करणं गरजेचं असल्याने या त्वरित लगेच ग्रामपंचायतीने या ठिकाणी जंतुनाशक फवारणी सुरू केलेली आहे. या ठिकाणी आता आपण गटार सफाई करून त्या ठिकाणी जंतुनाशक पावडरचा वापर करून सुद्धा प्रतिबंधात्मक उपाययोजना या ठिकाणी केलेली आहे. त्यानंतर आपल्या कोल्हारे ग्रामपंचायतीने ग्रामपंचायत सरपंच यांनी असं सुचवलं की मी सुद्धा आपल्याला मदत करू इच्छितो. त्यानुसार ग्रामपंचायत नेरळचे सर्व कर्मचारी, त्याचप्रमाणे कोल्हारे ग्रामपंचायतीचे कर्मचारी असे संयुक्तरित्या आपण हा जो डेंग्यू सदृश्य जो परिसर आहे त्या ठिकाणी सर्वप्रथम आपण या ठिकाणी धूर फवारणी केलेली आहे. त्यानंतर जंतुनाशक फवारणीसुद्धा केलेली आहे.